एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. त्या महिलेच्या लग्नाला 4 वर्ष पूर्ण झालेली होती, पण मात्र 4 वर्ष होऊन सुद्धा त्या महिलेला मूलबाळ झालेलं नव्हतं. माहेरकडचे त्या महिलेला विचारत होते की 4 वर्ष लग्नाला झाली तरी सुद्धा मूलबाळ का नाही? पण मात्र तिच्यासोबत जी गोष्ट घडत होती ती गोष्ट आईवडिलांना किंवा माहेरकडच्या लोकांना कशी सांगावी या गोष्टीची लाज त्या महिलेला वाटत होती. कारण की मागच्या 4 वर्षापासून म्हणजे तिचं लग्न झाल्यापासून त्या महिलेची सुहागरातसुद्धा झालेली नव्हती. आणि जेव्हा जेव्हा ती महिला तिच्या नवऱ्याला या सगळ्या गोष्टींबाबत विचारायची तेव्हा तिचा नवरा सांगायचा की डॉक्टरांकडे तिचे उपचार सुरू आहेत आणि उपचार सुरू असल्यामुळं तो तिच्यासोबत सध्या काही करू शकत नाही. अशा पद्धतीनं तो नवरा त्याच्या बायकोला तिच्यासोबत झोपण्यासाठी टाळाटाळ करत होता. पण मात्र जेव्हा बायकोला खरं समजलं होतं तेव्हा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला होता आणि एक धक्कादायक घटना घडलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील ग्वालियरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे 2020 पासून. 2020मध्ये या ग्वालियरमध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाबरोबर एका महिलेचं लग्न झालं होतं आणि हे लग्न त्यांच्या घरच्यांच्या मर्जीनं करून देण्यात आलं होतं. म्हणजे महिलेच्या घरच्यांनी हा नवरदेव पसंत केला होता आणि अगदी दोघांच्या घरच्यांच्या मर्जीनं हे लग्न पार पडलं होतं. लग्न एकदम थाटामाटात पार पडलं होतं आणि त्या महिलेच्या घरच्यांनी तिला मोठा हुंडा दिला होता, दागदागिने दिले होते आणि अगदी मोठं लग्न केलं होतं. एकदम उत्साहात सगळं काही पार पडल्यानंतर संपूर्ण त्या ठिकाणी उत्साहमय वातावरण झाल्यानंतर ती जी महिला आहे ती सासरकडं आली, म्हणजे तिच्या नवऱ्याच्या घरी गेली आणि नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या दोघांच्या सुहागरात्रीची वेळ आली. मग सुहागरात्रीची वेळ आल्यानंतर तो जो नवरा आहे त्याच्या बायकोच्या जवळ गेला, काही वेळ गप्पा मारल्या आणि जसं झोपायची वेळ आली तसा तो सनाट झोपी गेला. त्याच्या बायकोला त्यानं जवळच घेतलं नाही. मग ठीक आहे, सकाळी उठल्यानंतर त्याच्या बायकोला वाटलं की लग्नाची दगदग होती, मागच्या काही दिवसापासून लग्नामुळं परेशानी होती, म्हणून त्याला झोप लागली असेल, म्हणून तिनं जास्त काही लक्ष दिलं नाही. पण मात्र दुसऱ्या दिवशीसुद्धा तोच प्रकार घडला, तिसऱ्या दिवशीसुद्धा तोच प्रकार घडला आणि तो त्याच्या बायकोला सोडून बेडच्या खाली जाऊन झोपू लागला. तो त्याच्या बायकोजवळ झोपतच नव्हता किंवा तिला जवळ घेत नव्हता. मग त्याची बायको त्याला या संपूर्ण प्रकरणाबद्दल विचारू लागली की तिच्यासोबत तो नेमका असा का वागतोय आणि तिच्या जवळ नेमका का येत नाही. जेव्हा तिनं तिच्या नवऱ्याला विचारलं तेव्हा त्यानं सांगितलं की त्याच्यावर डॉक्टरांचे उपचार सुरू आहेत आणि त्या उपचार सुरू असल्यामुळं अजून काही दिवस तो तिच्याजवळ जाऊ शकत नाही. आता काय गोळ्या दाखवल्या, काय कागदपत्र दाखवले, त्याच्यामुळे त्या बायकोनं विश्वास ठेवला आणि बघता बघता बरेच दिवस निघून गेले, बरेच दिवस निघून गेले आणि 2024मध्ये यांच्या लग्नाला 4 वर्ष पूर्ण झाले आणि 4 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आता त्या महिलेला तिच्या माहेरकडचे मैत्रिणी, आजूबाजूचे लोक विचारू लागले की मूलबाळ का होत नाही, काय कारणं आहेत. पण मात्र ही गोष्ट त्यांना कशी सांगावी की नवरा तिच्या जवळच येत नाही म्हणून याची तिला लाज वाटत होती. आणि नवऱ्याला विचारायला गेलं तर नवरा अशा अशा पद्धतीनं कारणं देत होता. मग एक दिवस अशा पद्धतीनं हे सगळं घडत असताना ती मार्केटमध्ये, बाजारामध्ये काही खरेदी करण्यासाठी गेली आणि खरेदी करण्यासाठी गेली असता त्या ठिकाणी तिचा नवरा साडी घातलेला त्या ठिकाणी त्या महिलेला दिसला आणि तृतीय पंथीयांच्या टोळीसोबत त्या ठिकाणी फिरताना दिसला. आता तिनं जवळ जाऊन पाहिलं, तिचा नवराच आहे का याची खात्री केली, तेव्हा तिचा नवराच असल्याचं तिला समजलं आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिनं तिथंच गोंधळ घातला, त्याला जाब विचारायला सुरुवात केली, पण मात्र त्यानं तिला त्या ठिकाणाहून धरलं आणि थोडं लांब नेऊन समजून सांगण्याचा प्रयत्न केला की तो एका नाटक कंपनीमध्ये काम करतोय, म्हणजे एका इव्हेंटमध्ये काम करतोय आणि त्यासाठी त्यानं अशा पद्धतीनं वेशभूषा परिधान केलेली आहे आणि यामुळं ते अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दिसत आहे. पण मात्र त्या महिलेनं त्याच्यावर कुठल्याही पद्धतीनं विश्वास ठेवला नाही. त्या ठिकाणाहून ती ताडकट निघून आली आणि थेट तिच्या सासरी गेली आणि सासरी गेल्यानंतर तिच्या नवऱ्याच्या आईला आणि तिच्या सासऱ्याला, म्हणजे घरातले सासरकडचे जे लोक होते यांना ती जाब विचारू लागली की हा सगळा प्रकार काय आहे म्हणून. आता त्यांच्या सगळ्या गोष्टींचा भांडाफोड झालेला होता. त्यांच्या सुनेला हे सगळं समजलेलं होतं, म्हणून त्या सासरकडच्या मंडळींनी त्यांच्या सुनेला मारहाण केली आणि एका रूममध्ये कोंडून टाकलं आणि कोंडून टाकल्याशिवाय तिला त्या ठिकाणी पाणी दिलं नाही आणि जेवणसुद्धा दिलं नाही. घरामध्ये तिला कोंडूनच टाकलं. तिनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तिचा आवाज खालपर्यंत गेला नाही, तिचा आवाज कोणीसुद्धा ऐकला नाही. तिला त्याच घरामध्ये कोंडून ठेवलं. मग काही वेळ त्या घरामध्ये कोंडून ठेवल्यानंतर तिने तिच्यासोबत घडलेल्या प्रकाराची माफी मागितली, कसं तरी त्यांचा राग शांत केला आणि संधी मिळताच त्या ठिकाणाहून तिनं पळ काढला आणि थेट जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेलं संपूर्ण प्रकरण तिनं अशा पद्धतीनं सांगितलं की तिचं लग्न 2020मध्ये झालेलं होतं आणि 2024मध्ये अशा पद्धतीनं आत्तापर्यंत असं असं घडलेलं होतं. हे सगळं ऐकून पोलिसांनीसुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर ते जे आरोपी आहे, तिचा नवरा आहे, सासू आहे, सासरा आहे, यांच्या विरोधात कारवाई करणार असल्याचं सांगितलं. पण मात्र या सगळ्या गोष्टींचा तपास पोलीस आधी करणार आहेत आणि त्यानंतर कारवाई करणार आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत असतात, लोक कशा पद्धतीनं कोणाला धोका देतात किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, अशा वेगवेगळ्या गोष्टी आणि वेगवेगळ्या घटना आपला या अशा व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायला मिळतात. एकंदरीत ज्या पद्धतीनं त्या महिलेसोबत घडलंय किंवा त्या पुरुषानं त्याच्या बायकोला धोका दिलाय, यामध्ये नेमकी चूक कोणाची आहे? त्या नवऱ्यानं सगळ्या त्याला गोष्टी माहीत होत्या, तर मग त्याच्या बायकोपासून लपून का ठेवल्या? कारण की त्याला फक्त पैशाचीच गरज होती का? हुंड्यासाठी लग्न केलं होतं का? किंवा आई वडील नाद लावत होते म्हणून लग्न केलं आहे का? असे विविध प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामागं काय कारण असू शकतं, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.